मैत्रिणींनो, पर्यावरण संवर्धनात माझा खारीचा वाटा, हा खारीचा वाटा उचलणाऱ्या आपल्या समाजातील आपल्या मैत्रिणींशी बातचीत करतोय, त्यांचे अनुभव ऐकतोय आणि त्यांच्याकडून नवीन प्रेरणाही घेतोय. तर असंच काम करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा गारवडी खटाव इथल्या शिक्षिका दीपाली जाधव आपल्या समवेत आहेत. नमस्कार दीपालीताई.
नमस्कार.
मैत्रिणींनो, दीपालीताई खूप मोठं काम करतायत. शाळेमध्ये वृक्ष लागवड करणं, मुलांना सेंद्रिय शेतीचे संस्कार देणं, त्याचप्रमाणे विषमुक्त शेती करणं हे मोठं काम त्या करतायत. कारण त्या पुढच्या भावी पिढीवरही हे संस्कार त्यांचे चालू आहेत आणि कशा पद्धतीनं हे काम चालू आहे याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहे. दीपालीताई, आपल्या कामाची सुरुवात कधी झाली? ही प्रेरणा शाळेच्या मुलांपर्यंत कशी पोहोचली? हा तुमचा अनुभव प्रवास कसा होता, काय सांगाल?
2018 साली मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारवडी या ठिकाणी उपशिक्षिका म्हणून रुजू झाले आणि दुष्काळी तालुका समजला जाणारा आमचा खटाव तालुका आहे.
बरोबर.
मग खटाव तालुक्याच्या उत्तरेस डोंगराच्या कुशीत वसलेलं गारवडी हे छोटंसं गाव. तेव्हा दुष्काळाच्या झळा अगोदरच गावकरी सोसत होते. मग त्यात थोडासा आपला काहीतरी खारीचा वाटा असावा म्हणून गावात जलसंधारणाची जी कामं चालत होती त्यामध्ये मी माझ्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यामध्ये सहभागी होत होते. त्याचबरोबर वनीकरणाची कामं सुद्धा तिथं खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहेत.
पण प्रत्यक्ष शाळेत जेव्हा मुलांना तुम्ही एकत्र केलं आणि हे सेंद्रिय शेती किंवा विषमुक्त शेतीचे प्रयोग सुरू करण्यासाठी त्यांना कार्यरत केलं, त्यावेळेचा कसा काय होता अनुभव? मुलांना कसं तयार केलं, त्यांना त्यांच्यापर्यंत ही सगळी माहिती कशी दिली आणि मुलं प्रेरित होऊन कशी काय कामाला लागली?
अनुभव हा खूपच छान होता. शाळेमध्ये सुरुवातीला मी माझा वाढदिवस माझी भेट हा उपक्रम सुरू केला आणि अगोदर शाळेतले विद्यार्थी जे होते ते केक कापून विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटून आपला वाढदिवस साजरा करत होते. तर आम्ही एक वेगळा प्रयोग असा सुरू केला की त्यामध्ये वाढदिवसाला मुलांनी पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे हे ओळखून एक कुंडी आणि रोप हे शाळेला भेटायचं. आणि पालकांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केलं.
आता या रोपांचं संरक्षण करणं, त्याची जोपासना करणं आणि आपल्याला त्या रोपांपासून काय मिळणार आहे ही माहिती मुलांपर्यंत पोहोचवणं, हे तुमचं काम महत्वाचं होतं. हे काम कसं पार पडलं?
सुरुवातीला आम्ही असं केलं की मुलांचा वाढदिवस कधी आहे ते अगोदरच महिन्याच्या सुरुवातीला आम्ही यादी तयार करायला लागलो. मग मुलं म्हणायला लागली की त्या रोपावरती जर आमचं नाव येणार असेल तर जबाबदारी कॉमन असेल तर मुलं थोडीशी मागे सरतात. पण प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःचं झाड मोठं करायचं ही जबाबदारी त्या मुलावरतीच होती. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आणि अगदी थोड्या कालावधीत वेगवेगळ्या प्रकारच्या फुलं झाडांच्या कुंड्या शाळेत आल्या. त्याच्यामुळे आम्ही फळझाडं लावण्याचा उपक्रम हाती घेतला. कारण शाळेच्या समोर पूर्ण डोंगर इतका रखरख आहे, कुठंतरी हिरवळ शाळेच्या समोर दिसली ना की मन खरंच प्रसन्न वाटतं. म्हणजे शाळेच्या आत आल्यानंतर ही फळझाडं बघून छान वाटतं.
पण मुलांना जेव्हा ह्याची खरी तर चव चाखायला मिळाली या फळझाडांची, तर त्यावेळेचा अनुभव कसा होता मुलांचा आणि तुमचा सुद्धा?
जेव्हा तेव्हा झाडांना केळी येण्यास सुरुवात झाली.
हां.
ते लहान असल्यापासून मुलांचं त्याच्याकडे लक्ष असायचं.
मुलांना हेही कळलं की ही झाडाची प्रोसेस कशी आहे, झाड कसं वाढतं, ऋतूमधले बदल त्याच्यातले, हेही मुलांना बघता आले असतील.
कशी असते. लहानाचं मोठं झालेलं बघितलं आणि त्यानंतर तो घड आम्ही उतरला, थोडासा पिकवला आणि मग अगदी शाळेचा पट आमच्या आता 74 होता.
हं. हं. हां.
अगदी थोडी थोडं अर्ध अर्ध केळ आलं त्यांना वाटून, पण तरी सुद्धा त्यात जो आनंद होता तो अगदी शब्दात वर्णन नाही करता येणार.
हां, हां. अगदी. म्हणजे त्याच्याबरोबर आपण म्हणूया की आनंद तर होताच, परंतु पोषण मूल्य सुद्धा मिळालं. हे सगळ्यात महत्वाचं.
मिळाले.
त्याचबरोबर विषमुक्त शेती सुद्धा तुम्ही मुलांना शिकवता तिथं. तर त्याच्यामधनं काय काय निघतं, भाजीपाला निघतो, काय निघतं आणि हे सगळं तुम्ही मुलांच्या रोजच्या जो खिचडी आपण मुलांना देतो तर त्याच्यामध्ये घातलं जातं, त्यांना पोषण मूल्य मिळतात.
हो. हा.
हा प्रयोग कसा होता?
त्यामध्ये आम्ही लोकसहभाग घेतला.
हं.
गाव करेल ते राव काय करेल ना, त्यामुळे आम्ही लोकांना विश्वासात घेतलं आणि त्यातून शाळेसमोर जी मोकळी जागा होती आणि त्याच्यामध्ये जी लागवड केलेलं बियाणं होतं ते सुद्धा अगदी देशी वाणाचं वापरलं की मुलांना आपण असा भाजीपाला खाऊ घालणार आहे, विद्यार्थ्यांच्या समोर तयार झालेला असणार आहे, कोणतंही रासायनिक खत नसणार आहे, औषध नसणार आहे.
हो. हां. हं, हं. वाह!
त्यांना विश्वास दिला आणि त्यांनी आम्हाला देशी वाण उपलब्ध करून दिलं.
हां. हं.
आता मुलांनी याच उपक्रमाचा इतका चांगल्या पद्धतीने वापर केलेला आहे की घरी सुद्धा ते पालकांना सांगतात हे आपण हे घरीच करूयात.
हं.
अगदी मुलांनी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये, म्हणजे आम्ही शालेय पोषण आहारात मायक्रोग्रीन भाजीपाला ही जी कन्सेप्ट आहे की भाजी आपण मेथी असेल किंवा मोहरी, ह्या भाज्या मोठं होण्याच्या अगोदरच आपण त्या फक्त लावून झाल्यानंतर एक 5-6 दिवसात जे त्याची वाढ झालेली असते तेवढ्यात आपण आहे अशा जर भातात वापरल्या, आपल्या आहारात त्याचा समावेश केला तर त्याचं पोषण मूल्य हे खूप जास्त असतं.
हं. बर. हां. हं. हं. हं, हं. हां. बरोबर. याच्यामधून या मुलांना नवीन व्यवसाय सुद्धा पुढे उपलब्ध होऊ शकतो, कारण आता लहानपणीच त्यांना ही सगळी माहिती मिळाली, त्यांचे प्रयोग चालू आहेत, पाया आहे तो आता भक्कम झालेला आहे. हं.
या परसबागेचा प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ज्या शालेय पोषण आहार स्पर्धा घेतल्या जातात त्यामध्ये या आमच्या परसबागेचा तालुक्यात तृतीय क्रमांक आला.
हं, हं. वा वा, छान. अभिनंदन, खूप अभिनंदन तुमचं, अभिनंदन आणि मुलांचंही अभिनंदन. तर दीपालीताई, असंच हे काम आपलं पुढे सुरू राहणार आहे आणि या कामासाठी तुम्ही स्वतः प्रेरित होऊन मुलांनाही नवीन नवचेतना देताय, नवीन प्रेरणा देताय. तुमच्या कामासाठी आमच्या खूप शुभेच्छा आहेत. आमच्याशी बोललात त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं खूप धन्यवाद आणि नमस्कार.
Thank you.
मैत्रिणी.